नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा अक्षयला म्हणत असते की आपल्याला हे नाटक चालू ठेवण्यासाठी तुम्हाला रेवाला घेऊन काय ते बेबी मूनला जावेच लागणार. तर अक्षयला खूप राग येतो आणि तो रमावर चिडलेला असतो. तेव्हा रमा म्हणते की खरंच काय खडूस माणूस आहे, चांगलं सांगितलं तरी वाईटच लागते. म्हणतो की स्वतःच्याच हाताने आपल्या नवऱ्याला दरीत ढकलते. तेव्हा म्हणते की हो, तुमच्यासारखा सुद्धा तिरसट नवरा मी अजून बघितलेला नाही. तर अक्षय रागाने म्हणतो की हो, तुझ्यासारखी बाईसुद्धा पृथ्वीतलावर सापडणार नाही. तेव्हा रमा म्हणते की काय नाहीच मिळणार माझ्यासारखी लाखात एकच आहे. त्यानंतर इकडे शशिकांत आपल्या रूममध्ये शेंगदाणे हे खाली फेकत असतो. तर सीमा येते आणि सीमा म्हणते की काय हो, हे काय करता? तेव्हा शशिकांत म्हणतो की हो, माझा जन्म हा कचरा फेकण्यासाठीच झाला आहे आणि तुझा जन्म हा कचरा खरकटी उचलण्यासाठी. आणि कशा झाल्या सासू सुनाच्या गप्पा. तर सीमा म्हणते की अहो, मी तर तिच्याबरोबर बोलतच नाही. तेव्हा शशिकांत हा सीमाच्या अंगावर रागाने ते शेंगदाणे फेकत म्हणतो की खरे सांग की खरंच बोलत नाही का? तर सीमा म्हणते की अहो खरंच, परंतु असे सर्वांसमोर तर थोडंसं बोलावेच लागते, नाहीतर घरातील लोकांना संशय येईल. तेव्हा शशिकांत खुश होऊन सीमा डार्लिंग असे बोलतो. त्यानंतर इकडे अक्षयचा राग काही अजून गेलेला नसतो, कारण रमाने त्याला रेवाबरोबर जायला सांगितलेले असते. तर रमा ही जे डेकोरेशनचे रात्रीचे सामान असते ते कचरा उचलत असते. तेवढ्यात अक्षय येतो आणि रागाने असा फुगा फोडून टाकतो. रमाला हसू येत असते. अक्षय म्हणतो की का हसते माझ्यावर? रमा म्हणत असते की तुमचा राग अजूनही गेलेला दिसत नाही. तेव्हा तुम्ही हा फुगा फक्त हवेत जर सोडला असता तर त्या फुग्याबरोबर तुमचा राग असा निघून गेला असता. तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की फुगाच कशाला, नवराच सोड दुसऱ्या बाईकडे. म्हणून रागाने अक्षय जायला निघतो. तर लगेच खाली जे कचरा असतो त्यावरून त्याचा पाय घसरून खाली पडणार. तोच अक्षय म्हणतो की खरंच काय राहाडा आहे हा कचरा सर्व. रमा म्हणते की आओ मी आवरते ना. अक्षय म्हणतो की तू एकटी का आवरणार, माणसं नाही का? कारण तू एकटीने हा कचरा केला तर नाही. रमा म्हणते की आओ द्या मी आवरते. अक्षय म्हणतो की नाही आणि तिच्या हातातील तो झाडू घेऊ लागतो. तेव्हा अक्षय आणि रमा हे ते सर्व पसारा आवरत असतात आणि तेवढ्यात शशिकांत येतो आणि मुद्दाम आपल्या हातातील जे शेंगदाण्याचे टरकल असतात ते मुद्दाम खाली असा फुंकून देत असतो. अक्षयला राग येतो. अक्षय म्हणतो की काय समुद्र किनाऱ्यावर फिरता की काय, मग असे कचरा का करता? तेव्हा शशिकांत खुश होऊन हसतो आणि हाच डायलॉग मी आतमधून तुझ्या आईचा ऐकून आलो. तिला बोललो मी की कचरा करणं हे माझं काम आहे आणि कचरा उचलणं हे कचऱ्याचं काम. कचरा म्हणजे माझी बायको. आणि अक्षयच्या हातात झाडू असतो. तर शशिकांत म्हणतो की काय हे काय काम करतो बायकांसारखे? तर अक्षय म्हणतो की खरा पुरुषार्थ हा कचरा करण्यात नाही, स्वच्छता करण्यात आहे. आणि अक्षय शशिकांतच्या हातामध्ये तो झाडू देत म्हणतो की घ्या हा झाडू आणि कामाला लागा.
जो खरा पुरुष असेल तो स्वच्छता करेल. तर शशिकांत म्हणतो की बरं झालं ते सांगितले, कारण मी खरा पुरुष नाहीच, मी अल्फा पुरुष आहे म्हणजे महापुरुष आणि कचरा करणं हे माझं काम आहे. आणि मुद्दाम ते जे शेंगदाण्याचे टरकल असतं तो अक्षयच्या अंगावर फुगतो, मध्ये निघून जातो. अक्षय रमाला खूपच राग आलेला असतो. रमा म्हणते की जाऊन द्या, कशाला चिडचिड करता, मी आवरते सर्व. आणि अक्षयच्या हातातील ती झाडू घेते. रेवा ही खाली येत असते आणि अक्षय चिडलेला असतो. तेव्हा अक्षय म्हणतो की सर्वांना तर पार्ट्या करायच्या असतात आणि हा केलेला कचरा गोळा करण्यासाठी कोण येईल, म्हणून तो अभि आणि आनंद यांना आवाज देऊ लागतो. तेवढ्यात रेवा ही खाली येताना अक्षयला दिसते आणि अक्षय लगेच मुद्दाम रेवाला म्हणतो की रेवा खाली ये ना हे आवरण्यासाठी, हे बघ हिने तर मला कामाला लावले, केर करण्यासाठी तू मला मदत कर. रेवा म्हणते की नाही अरे, मी तुला केली असती मदत, परंतु मला बरं वाटत नाही, त्यामुळे मी जरा आराम करते रूममध्ये जाऊन. आणि रेवा रूममध्ये निघून जाते. तर अक्षय रागाने रमाला म्हणतो की हे बघ, तू मला हिच्याबरोबर जाण्यासाठी सांगते. रमा म्हणते की आओ हळूच बोला, इथे का बोलता, कोणीतरी ऐकेल. आणि अक्षयला आणखीनच राग येत असतो. त्यानंतर इकडे पार्वती आजी आपल्या रूममध्ये असते. तेवढ्यात शशिकांत तेथे चिडचिड करत येत असतो. तर पार्वती आजी विचारते की काय झाले, तर शशिकांत म्हणतो की अगं तो अक्षय रमासमोर माझी लायकी काढतो स्वतःच्या बापाची. तर पार्वती आजी म्हणते की अरे शशी जाऊन दे, कारण तो सुद्धा एक आता बापच होणार. रमाला आता आपण लवकरच घराच्या बाहेर काढू, त्याचीच मी तयारी करते. तर शशिकांत विचारतो की म्हणजे काय, तर पार्वती आजी म्हणत असते की अरे हे बघ, मी दागिना ऑर्डर करते रेवासाठी. तेव्हा शशिकांत ते बघून खुश होतो. तर पार्वती आजी म्हणते की त्या रमाला आपण इतक्या दिवस घरामध्ये ठेवून घेतलो, परंतु तिच्याकडून तर आपल्याला आपल्या वंश मिळाला नाही, परंतु रेवाने मात्र आपला हा वंश पुढे नेण्यासाठी प्रयत्न केला आणि आता अक्षयसुद्धा रमापासून थोडासा दूर होतोय. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई असे काही नाही, तो अजूनसुद्धा त्या रमाच्याच मागे आहे आणि जे त्याने केले आहे ना त्याबद्दल त्याला गिल्ट आहे आणि त्या गिल्टचाच फायदा ती रमा घेते. तेव्हा शशिकांत म्हणतो की खरंच त्या रमाचं काय करावं. तर पार्वती आजी म्हणते की मलासुद्धा तिचा खूप राग येतो. आणि शशिकांत म्हणतो की हे बघू, हेच चांगलं आहे आणि तू रेवासाठी नक्की हाच हार घे. आणि तर पार्वती आजी म्हणते की अरे 3,40,000. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं माझ्या होणाऱ्या नातवाच्या आईसाठी 3 काय 30 लाखाचं सुद्धा तू घेऊ शकते. त्यानंतर इकडे अक्षय हा सेलिब्रेशनचे ते डेकोरेशन आहे ते सर्व पसारा आवरत असतो आणि रागाने तो अभि आणि आनंद यांना परत आवाज देतो. तर ते दोघे धावतच येतात आणि काय झाले असे विचारतात. तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की हा पसारा आपण सर्वांनी केला, मग त्या एकट्या रमाने हे आवरण्याचा काही ठेका घेतलेला आहे का? आणि त्या दोघांना तो कामाला लागण्यासाठी सांगत असतो. मात्र आनंद जवळ काही ते चिप्स पडलेले असतात, तो खात असतो आणि अभि म्हणतो की हे बघ, हे सुद्धा घे सरबत, आणि सरबत प्यायला लागतात. तर अक्षय बघतो, रमाला मात्र हसू येत असते आणि अक्षय म्हणतो की काय दमलात की काय काम करून? तेव्हा कुणालाच जबाबदारीची जाणीवच नाही. सर्वांना मिरवायला आवडते, परंतु स्वच्छतेची जबाबदारी कुणाला घ्यायला आवडतच नाही. तर अभि हळूच म्हणतो, कोणी कशाला हवं, तुम्ही आहात ना काळजी करण्यासाठी आजोबा. तर आनंद आणि रमा यांना हसू येत असते. तर आनंद हा अक्षयची गंमत करत म्हणतो की आजोबा तुम्ही खरंच एकदम बरोबर बोललात. तर अभि म्हणतो की अहो आजोबा तुमचं वय काय, किती पावसाळे बघितले असेल तुम्ही. रमाला हसू येत असते. तेव्हा आनंद म्हणतो की साधारण 120 वय असणार, कारण आजूबाजूला जे लोक काम करतात ते त्यांना दिसतच नाही, कसे दिसणार. तुमच्या चष्म्याचा नंबर वाढलेला असेल, त्यामुळे तुम्ही एक समोर शाळा आहे, त्या शाळेमध्ये शिबिर आहे, तेथे तुमच्या चष्म्याचा नंबर चेक करून घ्या. तेव्हा अक्षय खाली उतरतो आणि अभि आनंद यांचे कान पकडून म्हणतो की माझी मस्करी करता की काय, तुम्हाला नात्यांची किंमतच कळत नाही, महत्त्वच कळत नाही काही नात्याचं, म्हणून आपल्या चपला तो शोधत असतो. तर अभि म्हणतो की आजोबा बाजूला आहे आणि अक्षय चपला घालतो आणि चष्म्याचा नंबर तुला आहे आनंदला, असे बोलून अक्षय तिथून निघून जातो. तर अभि म्हणतो की आओ आजोबा हळूच जा. रमाला तर खूपच हसू येत असते. तेव्हा आनंद म्हणतो की रमा अगं याला काय झाले, सकाळपासून सारखी किरकिर करतोय. तर रमा नाटक करत म्हणते की नाही, मला खरंच माहिती नाही, माझ्यावर सुद्धा असे चिडतात आणि काल कसे रेवाला समजवण्यासाठी तिच्या मागे मागे गेलेत, त्यांना विचारण्यासाठी जर गेले तर तोंड वर करून मलाच सांगतात की असे वागा तसे वागा. रमासुद्धा राटक रटण्याचे करून आतमध्ये निघून जाते. तेव्हा अभि आनंदला म्हणतो की या दोघांमध्ये नेमकं काय सुरू आहे आणि गेला थोडासा तो रेवाला समजवण्यासाठी, आला ना परत. तेव्हा आनंद म्हणतो की अरे तू थोडासा रमाच्या बाजूने तरी विचार कर. तेव्हा अभि म्हणतो की अरे रमाचा तर सर्वच जण विचार करतात, परंतु रेवाचा विचार करण्यासाठी कोणीच नाही, तिच्या बाजूने तरी थोडा विचार करा, कारण उद्या ते मूल रेवा एकटी वाढवणार, उद्या ती त्या मुलाला कुणाचं नाव देणार आहे, हा विचार तुमच्या डोक्यात येतो की नाही. रेवा सांगते की अक्षय हा मुलाचा बाप आहे आणि अक्षय म्हणतो की त्याला काही आठवत नाही, मग या सर्वमध्ये रेवाचा विचार तरी कोण करणार. तर आनंद म्हणतो की अरे अभ्या तू का त्या म्हाताऱ्या झुनमध्ये हे नाटक करतोय, चल आपल्याला काय करायचे चल आतमध्ये. त्यानंतर इकडे अक्षय आपल्या कपड्यांच्या घड्या घालत असतो आणि रमाच्या साड्यासुद्धा तेथे असतात आणि एक साडी घेतो आणि मी का बायकोच्या साडीची घडी घालायची म्हणून पुन्हा त्या साड्या फेकून देऊन तो रमाला आवाज देऊ लागतो. रमा येते तर अक्षय रागाने म्हणतो की हे कपडे असे का टाकले, त्यांच्या घड्या व्यवस्थित का घातल्या नाही. तर रमा म्हणते की अहो तुम्ही का सारखी चिडचिड का करत असता माझ्यावर.
म्हणून रमा त्या साड्यांच्या घड्या घालण्यासाठी घेते, परंतु तिच्या हाताला पीठ लागलेले असते. तर अक्षय म्हणतो की अगं ते धुतलेले कपडे आहे. तर रमा म्हणते की आले लक्षात, आणि अक्षयच्या तोंडावर हात झटकत ती परत घड्या घालायला लागते. तर अक्षय म्हणतो की नको अगं, तुझ्या हाताला पीठ लागलेले आहे, ते कपडे परत धुवावे लागतील. तेव्हा रमा हात जोडते आणि मी हात धुवून येते असे म्हणते. तर अक्षय म्हणतो की ए अगं मी परत रागवलोय. रमा म्हणते की अहो काय झाले? तर अक्षय पुन्हा म्हणतो की अशी कोणती बाई आहे की आपल्या नवऱ्याला दुसऱ्या बाईबरोबर जायला सांगेल. तेव्हा रमा म्हणते की अहो आपण हे सर्व नाटक करतो आणि हे सर्वां नाटकावर सर्वांचा विश्वास बसण्यासाठी आपण मुद्दाम वाटतोय, कारण रेवाचे जे काही सत्य आहे ते आपल्याला बाहेर काढायचे आणि हे नाटक मला लवकरात लवकर संपवायचे, म्हणून प्लीज तुम्ही माझं ऐका आणि रेवाला घेऊन बाहेर जा. तिचा जेव्हा तुमच्यावर विश्वास बसेल तेव्हा ती तुम्हाला सर्व काही खरं खरं सांगेल, त्यामुळे तुम्हीसुद्धा तिच्याबरोबर हे नाटक चालूच ठेवा. इतकी साधी गोष्टसुद्धा तुम्हाला जमत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की आपलं एखाद्या व्यक्तीवर जर प्रेम असलं आणि दुसऱ्या व्यक्तीबरोबर प्रेमाचे नाटक करणं ही साधी गोष्ट नाही रमा. आणि ते वाक्य ऐकून रमा तर खूपच खुश होते आणि काय म्हटलात पुन्हा म्हणा. तर अक्षय पुन्हा म्हणतो आणि रमा म्हणते की खरंच मला खूप आवडले. आणि रमाची नाक गालगुच्छ करत म्हणते की मला खरंच तुमच्यावर खूप प्रेम येते, म्हणून लाजतच तिथून जायला निघते. तर अक्षय पुन्हा तिचा हात धरतो आणि तू असं काहीतरी वागते आणि माझा राग हा असा फुग्यासारखा निघून जातो. रमा म्हणते की हो का? आणि अक्षय म्हणतो की मी तिला नाही घेऊन जाणार बाहेर. तर रमा म्हणते की ते नंतर बघू, परंतु अगोदर जे काही म्हटलात ते परत म्हणा. तेव्हा अक्षय रमाच्या अगदी जवळ येतो आणि रमाच्या गालाचा किस घेऊन अक्षय कानात हळूवार ते सांगतो. रमा म्हणते की मी तुम्हाला हेच म्हटले होते, कारण आपलं हे प्रेम फक्त या खोलीतच आहे आणि त्या सर्वाचा आता मला कंटाळा आलाय. आपलं नातं हे मला नव्याने सुरू करायचं, हे सर्व नाटक संपून. रमा म्हणते की तुम्ही शशिकांत मुकादम आणि पार्वती आजी यांनासुद्धा काहीच म्हणू शकत नाही. तर अक्षय म्हणतो की हे सर्व ठीक आहे, परंतु रमा मी त्या रेवाला घेऊन कुठेही जाणार नाही, त्या बाबतीत काही ऐकणार नाही. रमा म्हणते ठीक आहे, मग नका ऐकू, मग मी तुमच्या आयुष्यामध्ये नसेल. रेवा असेल आणि उद्या ती खोटं बाळ घेऊन येईल आणि सर्वांना म्हणेल हेच आमचं बाळ आहे, मग इथे मी नसेल ती असेल, तसंही मी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नकोच ना. तुम्ही हे सर्व करत नाही त्यामुळे तुम्हाला मी तुमच्या आयुष्यात नकोय असेच दिसते. तेव्हा अक्षय लगेच खुश होतो आणि रेवाला बाहेर घेऊन जाण्याचं तो ठरवतो आणि लगेच रेडी होऊन बाहेर जातो. तर रमाला हसू येते. तेव्हा हा बघे ते संपतो. पुढील भागामध्ये अक्षय रेवाला सर्वांसमोर म्हणतो की मी तुझ्याबरोबर त्या बेबी हनीमूनसाठी यायला तयार आहे. तर रेवा जाम खुश होते आणि अक्षयला लगेच मिठी मारते. तेव्हा रमा ही आपल्या रूममध्ये रडत असते. अक्षय हा रूममध्ये येतो तर रमाला रडताना पाहून रमाला विचारतो की काय झाले, का रडतेस? तेव्हा रमा ही रडतच म्हणते की तुम्ही त्या रेवाला घेऊन बाहेर जातात जिथे मी असायला हवी तिथे ती आता रेवा आहे आणि ती तिकडे मस्त असा आनंद एन्जॉय करेल. जे क्षण मला तुमच्याबरोबर जगायचे ते क्षण ती तुमच्याबरोबर जगणार. आणि त्याच वेळेस अक्षयच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलेले असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.